हॅलो फ्रेंड्स, सर्वांना नमस्कार. श्रीस्वामीसमर्थ. आपल्या आयुष्यामध्ये संकट हे येतच राहतात, पण त्यावर आपल्याला मात करून पुढे जगावे लागते. आता माझ्या आयुष्यामध्ये पण खूप सारे संकट आलेले आहेत. मी माझ्या भैयाला गमावलं तीन वर्षापूर्वी, पण आपण त्या सर्व संकटातून आपल्याला बाहेर पडायचं असतं, त्यासाठी आपल्याला स्वामी मार्ग दाखवतात. तसंच स्वामींनी सर्वांना मार्ग दाखवू दे अशी माझी देवाकडे विनंती आहे. सर्वांना आनंदी ठेव अशी मी देवाकडे विनंती करते. तर मी पहिला अध्याय वाचून दाखवला होता मागच्या व्हिडिओमध्ये, तर तो तर तुम्ही त्याला खूप चांगला प्रति प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. तसंच तुम्ही नेक्स्ट अध्यायालासुद्धा तुम्ही तसाच प्रतिसाद द्या. आता आपण नेक्स्ट अध्याय वाचू. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्याची मनोरथ पूर्ती, तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राजाप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारीत, दोघांसी बैसवूनी दोहोवरी तिसरी वरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुणी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळीवनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. तिथे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थ समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणातही वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादीसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासून. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती, परीस त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य, कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत. द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभम भवतु. श्रीस्वामीसमर्थ. आजचा आपला दुसरा अध्याय झालेला आहे. जर माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्रीस्वामीसमर्थ.